आता लवकरच श्रावणी सोमवार येतोय आणि श्रावणात उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण विरहित थाळी बनवूयात. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम इथं मी नैवेद्यासाठी डाळ भात तर हवाच, तर मी कुकरमध्ये तुरीच्या डाळीत पाणी, हिंग, हळद, तेल घालून डाळ भाताचा कुकर लावून घेते. तोपर्यंत गोडाचा पदार्थ बनवून घेऊयात. आता अर्धा लिटर दूध ओतून दुधाला उकळी आल्यावर याच्यात गोडीनुसार साखर आणि दोन चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ घेऊ शकता. आता हा तांदूळ मिक्सरला रवाळ वाटून घ्यायचा आणि नंतर दुधात घालून सतत एकसारखं ढवळायचं. kheer थोडी दाटसर बनत आली की याच्यात वेलची पूड, जायफळ पूड, बदामाचे काप, चारोळे आणि किसलेलं ओलं खोबरं घालायचं. वरून तूप घालून छान अशी रवाळ दाटसर तांदळाची kheer बनवून तयार झाली. नंतर आपण दुसरा पदार्थ बनवूयात. इथे मी वांगी स्वच्छ धुवून या प्रकारे वांग्याला काप देऊन घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वांगी कमी जास्त घ्या. आता वांग्यात भरण्यासाठी मसाला बनवूयात. तर तीन चमचे दाण्याचं कूट, दोन चमचे ओलं खोबरं अद्रक यांचं वाटण घातलं, एक चमचा तिखट मसाला, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड, पाव चमचा हळद पूड, चवीनुसार मीठ, एक चमचा तेल घालायचा आणि मसाला चांगला मिक्स करून मी दाखवल्याप्रमाणे वांग्यात भरून घ्यायचा. नंतर कढईत तेल गरम झाल्यावर जिरे मोहरी फुलली की याच्यात याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो तेलात भाजल्यावर पाव चमचा हळद पूड आणि वांगी तेलात सोडून मिनिटभर परतून घ्यायचं. वांग्याला वाफ काढून नंतर याच्यात मसाला शिजण्याइतपत वाटीभर पाणी ओतून झाकण लावून शिजवून घ्यायचं. हे पहा, छान असं masala vang बनून तयार आहे. आता मोड आलेली मटकीत हळद तेल टाकून शिजवून घेतली. वांग काढून याच्यातच फोडणी देऊयात. एक चमचा तेल गरम झाल्यावर तडक्यासाठी मोहरी जिरे फुलली की याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता घालून तेलात चांगला भाजल्यावर ओलं खोबरं आणि अद्रक यांचं वाटण घालून तेलात चांगलं भाजलं. नंतर एक चमचा तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड घालून तेलात चांगलं परतून घेतलं आणि याच्यात शिजवलेली मटकी घातली. वरून आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतलं, चवीनुसार मीठ आणि आमटीला उकळी आल्यावर शेंगदाण्याचं कूट घालून पाच मिनिटे शिजवून घ्यायचं. नंतर पातेल्यात तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, मिरचीचे काप आणि मेथी स्वच्छ धुवून नंतर पातेल्यात टाकून चांगली मिनिटभर परतून घ्यायची. वरून चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं जाडसर कूट आणि थोडं पाणी घालून झाकण लावून मऊसूद मेथी शिजवून घ्यायची. आता मेथीची भाजी बनवून तयार आहे. नंतर मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी बेसन घेऊयात. पाव चमचा हळद पूड, ओवा, जिरे, चवीनुसार मीठ, हिंग पूड घालून पीठ बनवून घेतलं आणि नंतर तेल गरम झाल्यावर कमी तिखट मिरचीला मधून काप द्यायचं. नंतर पिठात घोळवून तळून घ्यायचं. हे पहा, मिरची भजी बनून तयार आहे. इथं प्लेन वरणही बनून तयार आहे. तर अशी कांदा लसूण विरहित साधी सोपी सात्विक थाळी बनून तयार आहे. छान असं मोड आलेल्या मटकीची आमटी, तांदळाची kheer, प्लेन वरण भात, त्याच्यावर थोडंसं वरण, मेथीची भाजी, बटाटा भजी, मिरची भजी, तळण, चपाती आणि सॅलडमध्ये काकडी, गाजर. खूप छान अशी श्रावणातल्या पहिल्या सोमवारला थाळी बनवा आणि video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.